खर तर युती युवा संमेलन आमच्या अगोदर मला वाटतं नेते बंडळीची भाषणं या ठिकाणी झाली आम्हाला यायला उशीर झाला त्यामुळे तुम्ही सहा वाजल्यापासून आता सव्वा नऊ वाजले त्यामुळे पोटाचा बी कार्यक्रम बघावा लागेल दादा उशीर झालाय बरोबर आहे की नाही खर तर आपल्याला आपले जे आपले असणारे आपले वाढणारे पंतप्रधान आदरणीय नरेंद्र भाई मोदी यांना परत तिसऱ्यांदा पंतप्रधान करायचं आहे पण हे करत असताना आपण ज्या विश्वासार्ह आपला हितला लोकप्रतिनिधी त्या सभागृहात गेल्या वर्षी पाठवला गेल्या पंचवर्षीकला त्या बाधारानं काही काही दिवे लावले हे बी बघितलं पाहिजे आपण बरोबर आहे की नाही युवा संवाद ठेवलाय संवाद कशासाठी ठेवलाय का आपण आपली मायबाप इथं ठेवायचे आपण पुणे मुंबईला जाऊन नोकऱ्या करायच्या तिथं धंदे करायचे पाच वर्ष झालं निवडणूक आल्या मग या पट्ट्यानं ना पुण्यात नाही तर मुंबईत मेळावा लावायचा तिथं कार्यक्रम घ्यायचा मग आमच्या म्हाताऱ्या माय बापाला इथं कोण या सांभाळणार याच्यासाठी आपण आपल्या जिल्ह्यामध्ये काय उद्योग आणले काय उद्योग उभा केले किती बेरोजगारांना रोजगार दिले याचा विचार कुठेतरी आपण करणं गरजेचं आहे मल्हार दादा गेल्या पंचवर्षीला जे विधानसभेचं इलेक्शन झालं साहेबांनी जी काम चालू केली त्या कामाच्या माध्यमातून जवळपास आपण इथले पाच ते सात हजार कर्मचारी आपल्या कारखान्यामध्ये कॉलेजमध्ये काम करतात मी असं म्हणणार नाही की आम्ही पंचवीस हजार पन्नास हजार लोकांना कान दिलं पण निश्चित आपला आकांक्षित जिल्हा म्हणून तीन नंबरला येतो पण कुठंतरी या जिल्ह्याचं आकांक्षितपणा काढण्याचं काम आदरणीय आपल्या जिल्ह्याचे पालकमंत्री या राज्याचे आरोग्य आणि कुटुंब कल्याण मंत्री तानाजीराव सावंत साहेब यांच्या माध्यमातून केले तीच उमेद राहणार तीच उमेद आदरणीय बसराव साहेबांची कारण मोरुमधे बसराव साहेब सुद्धा एक कारखाना चालवतात मी बघितलंय बँकेच्या माध्यमातून काकांचं काम आणि मला वाटतं गेल्या पंचवर्षिकला म्हणजे मागच्या टाईमला मी बांधकाम सौप दे त्यावेळेस त्यावेळेस अर्चनेताईबरोबर आम्ही सभागृहात काम केलंय काम करण्याची पद्धत कशी आहे किंवा एखाद्या गोष्टीचा फॉलोअप कसा करायचा किंवा कसा घ्यायचा एक चांगलं काम त्या करतात त्यामुळं आपल्याला आपला लोकप्रतिनिधी हा इतर रोजगार उपलब्ध दे करून देणारा पाहिजे त्याच्यामुळं येणाऱ्या सात तारखेला आपल्याला युतीचा उमेदवार म्हणून मी धनुष्यवानाचा मल्हारदा म्हणजे राणादादा भाजपचे उमेदवार राष्ट्रवादीचा म्हणजे अर्चनाताई हे तिन्ही चिन्ह म्हणजे आमची युती या युतीच्या उमेदवाराला सात तारखेला सगळ्या आपल्या युवसैनिकांनी सगळ्या युवकांनी एक जनजागृती केली पाहिजे बाबा काम करणारं कोण आहे रोजगार उपलब्ध दे करून देणारं कोण आहे किंवा नवीन संकल्पना राबवणारं कोण आहे अशा विचाराच्या माणसाला आपण निवडून द्यावं दादाच्या भाषणामध्ये त्यांनी सांगितलं पाण्याचा मुद्दा मल्हारदा दा दोन हजार सात ला मी ज्यावेळेस बैरनाथ शुगर सोनारी मध्ये त्याचं उद्घाटन मला वाटतं आदरणीय डॉक्टर पद्मसिंह पाटील साहेबांच्या हातून त्याचा मुळीचा कार्यक्रम झाला त्याच्या अगोदर पासून आम्ही इथे एकवीस टी इंची पाण्याचा मुद्दा काय बरोबर आहे ना मी तर ऐकतोय तेव्हापासून दोन हजार सात पासून चोवीस आणण्याचं काम कुणी केलं आपण मला वाटतं आमचे इथले जिल्हा प्रमुख इथले सगळे शिवसैनिक सगळे शेतकरी बांधव घेऊन आपण मिरगावांच्या बोगद्यावरती गेलो होतो जवळपास सत्तावीस किलोमीटरचा तो टनेल आहे त्याच चोवीस किलोमीटरचं काम मला कंप्लीट झालंय पॅच पॅच असे धरले तर तीन किलोमीटरचं काम फक्त बाकी आहे आणि त्याचे समोरची म्हणजे फ्रंट एक संवेल आणि लास्टची ह्या दोन समेल राहिलेल्या आहेत या दोन ते तीन महिन्यामध्ये या महायुतीचे सर्व नेते मंडळी ते पाणी आपल्या मराठवाड्याला दिल्याशिवाय राहणार नाही याचा पाठपुरावा आदरणीय पालकमंत्री तानाजीराव सावंत साहेब राणादादा बसरज पाटील साहेब हे सगळे नेते वरिष्ठ करत आहेत आम्ही त्यांच्या मार्गदर्शना खाली काम इथं पण काम करत असताना एक युवकांसाठी काहीतरी केलं पाहिजे एक रोजगार तयार केला पाहिजे आम्ही कारखान्याच्या माध्यमातून करतोय मल्हारदा त्यांच्या तिकडं मेडिकल कॉलेज किंवा इंजिनिअरिंग कॉलेज आमचंही पुण्यात आहे पण जो तिथं ज्या ज्या कॅपेबल तिथे स्टाफ लागतो मग तो टीचिंग असू दे नॉन टीचिंग असू दे आपण आपल्या भागातला तिथं स्टाफ म्हणजे जर आमचं जीएसपीएम आणि भरनाथ उद्योग समूह घेतला तर जवळपास पंचवीस ते तीस हजार कर्मचारी आजही आपल्या संस्थेत काम करतात मग आज प्रत्येकाला फक्त एकच आहे उठायचं तानाई सावंत साहेब बर बोलायचं बरोबर नवीन एक फॅड आला लावर तो व्हिडिओ बरेच व्हिडिओ मी पण बघितले पण आज मला वाटतं दादा आपण एकमेगाशी व्हिडिओ बघताना जे काय माजी खासदार होणारे एक व्हिडिओ आहे मला वाटतं ते पंचवीस म्हणत होते आमच्याकडे आता सावंत साहेब आले पैशाची गेंट कोणाला दाखवता आता कस काय <laughs> म्हणजे त्यावेळेस सावंत साहेबाचं सगळं तुम्हाला चाललं दा। मल्हार बरोबर सांगितलं आम्ही रवी सरांसारख्या देव माणसाचं त्यावेळेस उद्धव साहेबांनी तिकीट काढून तानाई सावंत साथान साहेबांनी हे सगळं करून त्याला घेतलं आणि हा बसवला मी राक्षसवृतीचा भेटायला गेलं सुद्धा हे म्हणलं ज्यावेळेस आचारसंहिता लागली त्यावेळेस त्यांचं एवढं तोंड सुख घ्यायचा कार्यक्रम सुरू झाला बासण विचित माझ्या विरोधात उमेदवार भेटत नाही हे नाही ते नाही जेवळेस मी फिरायला चालू चालू केलं आणि त्यावेळेस सांगितलं दादा मी रवी सरांनाही भेटलो बरोबर आहे ना त्याबरोबर सगळेच आमचे सगळे पदाधिकारी सोबत होते आम्ही फक्त एक सांगितलं मध्ये जागा कुणाला जाईल उमेदवार कुणाला भेटू द्या पण आजपासून मी या महायुतीचा उमेदवार म्हणून आपण प्रत्येकानं फिरलं पाहिजे आणि आपल्या लोकांपर्यंत आपण पोहोचलं पाहिजे कारण हा एवढा आविर्भावात बोलायला लागलाय है। यांची लायकी नसताना नसता सावंत साहेबांनी यांना तिथपर्यंत पोहोचवलंय आज त्या माणसावर हे जर बोलत असतील आज मला वाटतं प्रचाराची माझी ही पहिली सभा आहे मल्हार दादा प्रचारात खरं तर आज आलो मी माझी ही पहिलीच सभा आहे कोय अरे मग तो काही शोरूम वाला आहे सांगतात बघा बसमध्ये जागा दिली अरे पण राजा म्हणावं तू बस मध्ये एका महिलेला जागा दिली पण या महाराष्ट्राच्या साडे बारा कोटी जनतेसाठी किंवा त्या महिलांसाठी आमच्या लाडक्या मुख्यमंत्र्यांनी बसच फुकट केली ना तिकड्यांना जागा दिली काय बोलावं किती बोलावं कसं बोलावं थोड ते माझ्या पिठे का करीत <laughs> तू जेवढी यंत्रणा खासदार झाल्यावर घेऊन फिरला ना हा दनंजय सावंत <laughs> तुझ तिकीट ज्यावेळेस सावंत साहेबांनी मागच्या वच घेतलं याचा साक्षीदार तू सुद्धा आहे पक्ष पक्षप्रमुख माझं नाव घेऊन म्हणले होते तानाजीराव धनंजयला तिकीट घ्या त्यावेळेस तानाजीरावांनी हेच सांगितलं साहेब ओम राजे सुद्धा मला माझ्या पुतण्यासारखा आहे मी निवडून आणतो तिकीट घेतलं तुला दिलं आयत्या बाजूवर त्याचा पुढचं बोलत नाही आयत्या बाजूवर तुझा कार्यक्रम झालाय लय बोडायला लावलं तर तुझी लायकी तुला दाखवल्याशिवाय हा धनंजय सावंत राहणार एवढं लक्षात ठेवाय कारण आधीच म्हणते ती सावंतले डेंजर बोलते ती शेंगावर घेतल्याशिवाय राहणार नाही काळजीच करू नको बघा कारण चांगल्या गोष्टीत माझी तयारी असते अर्थात कोण सुरुवात बरोबर आहे की नाही त्याच्यामुळं तुम्ही तुमची लेवल धरून बोला आम्ही आमच्या पद्धतीत बोलू पण जर तुम्ही लेवल सोडली तर मग आम्ही कुठलाही मुवेजा ठेवणार नाही एवढंच आज पहिल्याच माझ्या या युवक संवादाच्या वेळेस मी तुम्हाला सांगतो येणाऱ्या सात तारखेला आपल्या उमेदवार महायुतीच्या सौ अर्चनाताई पाटील यांना आपण बहुमतानं एकदम बहुमतानं म्हणजे मला वाटतं मल्हार दादा मी ते फॉर्म भरायचं लाईव्ह बघत होतो राजा भाऊ राऊत बारशीचे आमदार आमचे पलीकडचे आमदार अभिमन्यू पवार साहेब यांनी सांगितलं आमची शर्यत लागली कोणाचा किती लिहि आता शरण भाई तुम्ही सांगितलं एक लाखाचं दोघांनी मिळून त्याला किती द्यायची राहिलेली कारण मला वाटतं साडे एकवीस लाख मध्ये तेरा चौदा लाख मध्ये पडते लीड तुम्ही सांगायला लागला दहा पंधरा लाखाची जास्त चार पाच लाखाचे त्याला किती पडणार किती डिपॉझिट असते का मग त्यांना त्याच्या डिपॉझिटची काळजी करावी उगाच तोंडचूक घेऊन एवढंच मी त्याला या प्रसंगी सांगतो परत एकदा आपण सर्वांनी आपल्या वार्डात आपल्या बूथवरती कारण खरा देशाचा काना कोण आहे तर युवक आहे आणि या युवकासाठी काम करत असताना आपल्याला एक रोजगार पण आपला इथं उपलब्ध झाला पाहिजे कारण भागातले प्रश्न काय आहे ऊसाचा मोठा प्रश्न आहे आपल्याकडं सुशिक बेरोजगार भरपूर आहेत दूध मला वाटतं दुधाचं हब आहे आपले दोन चार तालुके घेतले आमच्याकडे भूम परांडा वाशी कळमचा काय भाग येतो धुकीकड म्हणजे हे एक दुधाचं मोठं हब आहे याच्यावर सुद्धा आपले जे काही दुलख जिल्हा दूध पडले याच्यावर सुद्धा आपल्याला काम करायचं आहे आणि येणाऱ्या काळात आपल्या तरुणाला पुणे मुंबई किंवा बाहेरच्या जा शहरामध्ये जाऊन नोकरी करण्याचं जा किंवा काम करण्याची वेळ येऊ नये याच्यासाठी एक चांगले उद्योगधंदे आपण या ठिकाणी आणू आणि आपला जिल्हा हा जो काही आकांक्षित जिल्हा झालाय निश्चित आपण तो बाहेर काढण्याचं काम आपला हा उमेदवार दिल्लीला आपलं एक मत आदरणीय पंतप्रधान नरेंद्रभाई मोदी साहेबांना देऊ आणि आपला उमेदवार तिथं पाठवू म्हणजे आपल्या त्याच हक्कानं एक नवनवीन योजना या ठिकाणी आणता येतील आणि आपल्याला काम करता येईल एवढंच आवाहन करतो आणि आपल्या सगळ्यांची रजा घेतो जय हिंद जय महाराष्ट्र